सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर प्रसारित करून जातीय तेढ निर्माण केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
दिनांक सतरा मार्च रोजी रात्री साडेआठच्या सुमारास M I D C police ठाण्याच्या हद्दीत विष्णुनगर पोशम्मा मंदिरासमोरील दशरथ रामदास साई यांच्या किराणा दुकानात कोल्ड्रिंक्स उधार न दिल्याच्या वैयक्तिक कारणावरून आठ ते दहा इसमांनी मिळून दुकानदार दशरथ साई यांना लोखंडी रॉड, लाकडी बांबू आणि दगडानं मारहाण केली होती. त्या अनुषंगानं दशरथ साई यांनी दिलेल्या तक्रारीवरून संबंधित आरोपींविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हल्ला केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात निष्पन्न असलेल्या दहा आरोपींपैकी चार चार आरोपींवर अटकेची कायदेशीर कारवाई करण्यात आली असून उर्वरित सहा आरोपींचा शोध घेण्याची प्रक्रिया चालू आहे. तथापि या घटनेला शहरातील काही तरुणांनी वेगळं जातीय धार्मिक गुन्ह्याचं वळण देऊन त्याबाबत सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर प्रसारित करून दोन समाजामध्ये जातीय धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यावरून संबंधित आक्षेपार्ह संदेश प्रसारित करणारे विजय क्षीरसागर, श्रीनिवास सारंगी आणि आक्षेपार्ह व्हिडिओ तयार करणाऱ्या तसंच मिक्सिंग करणाऱ्या स्टुडिओ चालकाविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याद्वारे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की समाजा समाजामध्ये धार्मिक किंवा जातीय तेढ निर्माण होईल असा आक्षेपार्ह मजकूर, चित्र अथवा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करू नये. तसंच कोणत्याही व्यक्तीच्या धार्मिक भावना दुखावल्या जातील असं कोणत्याही व्यक्तीविषयी, जाती धर्माविषयी, राष्ट्रपुरुषांविषयी अथवा देवी देवतांविषयी कोणत्याही प्रकारचं आक्षेपार्ह वक्तव्य करू नये असं आवाहनही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं आहे.